काय राजा मारुती, मगाशी येतो म्हणे तू लवकर लगेच, आणि एवढा उशीर कसा काय लागला? ते शांताराम भाऊ, सरपंच, कंदीर आबाजी, सगळे मंडळी तुझी वाट पाहू राहिले होते ना.
का राजू महेश भाऊ, ते गाडीनं लयच परेशान केलं ना. ऐन वावरातून येताना अर्ध्या रस्त्यात पेट्रोल संपलं तिचं. आता कोणी मोटरसायकलवाला पाहायला जाऊ, पण काही कोणी लवकर भेटलाच नाही ना कोणी. एक तर ते वजनदार गाडी आहे, लोटत आणायला बी जीवावर येते.
लोटत काय आणू शकतं म्हणा तू? हा, चालवतानाच त्याच्या बरोबर पाय पुरत नाही. हा, लोटत आणायला गेला, भस्कन जर अंगावर पडली गाडी, तर गाडी खाली दबला तर हे दिसणारही नाही ना. हो, ते बरोबर आहे मारुती, पण का एवढी कंजूसी असते का लेका? हा, गाडीत पेट्रोल फुल ठेवायचं ना. एवढा संपेपर्यंत लगे तुले काय माहिती नाही का तुले जसं काय?
सांगा आता, एक दिवस पेट्रोल संपलं म्हटलं तर लगेच पाटील म्हणते की कंजूसी करते म्हणते. हा, माझ्या एवढं टाकीत पेट्रोल कोणतरी ठेवते का फुल? हो पाटील, तुम्हाला माहित आहे मी गाडीत कंजूसी करतो का कधी पेट्रोल टाकाले? कालच 500 रुपयात टाकलं ना म्या, 500 रुपयात टाकलं ना काल संध्याकाळी. फक्त आता मंगरुळून घरी आलो, आता फक्त आता वावरात गेलतो बा, आणि वावरातून घरी येता येता तिथंच लगेच संपलं ना.
बरोबर आहे रे मारुती, तुझ्या गाडीनं काम काढलं असेल काहीतरी, ब्लॉक गिकचं काम असेल काय, धुपट गिपट मारे का गाडी?
अहो, धुपट गिपट काय नाही मारे, आणि आपली गाडीची सर्व्हिसिंग म्हणजे टाइम टू टाइम असते ना. ते मला तर नाही समजलं कसं काय एवढं पेट्रोल खाऊ राहिली ते. मग नेली बा ते मग तिकडे मग माऊलीवाला जवळ दिली. त्याला म्हटलं बा पाय म्हटलं हे काय झालं काय नाही ते, म्हणून तुम्हाला उशीर झाला.
बरं ते जाऊ दे, गाडीचं पाहता येईल आपल्याला नंतर, पण हे आपल्या गावात काय गोंधळ चालू आहे ते माहिती आहे ना तुले?
हो ना राजू महेश भाऊ, त्या दिवशी आपल्याला ते काय दिसल्यासारखं झालं जरासं, ते आपल्याला वाटलं काय मजाक मजाक काहीतरी होय बा. हा, हे तर लय झालं ना. हा, हे भूत रोज दिसू राहिलं. हा, ते चोऱ्या होऊ राहिल्या म्हणते गावात.
हो ना राजा मारुती, अबे त्याची हिंमत तर पाय, अबे माझ्या ट्रॅक्टरचा पुरा टायरचा टायर नेला ना खोलून.
महेश भाऊ, हे भूताचा मॅटर नाही, हे चोरीचा मामला आहे.
हो ना, मग मगाशी तेच तर आमची चर्चा चालू होती. ते सरपंच, शांताराम काका, कंदील आबाजी सगळे आम्ही तिथं होतो, म्हणून तर तुला बोलावलं होतं राजा. ते सगळ्याचं म्हणणं आलं की चोराला आपण रंगेहात पकडायचं आहे, त्यासाठी ते काम आपल्या दोघांवर सोपवलेलं आहे. आता आपल्याला आज रात्री ते हे काम करावं लागते.
काय हरकत नाही ना पाटील, मी तर तयार आहे कधी बी. पण मी काय म्हणतो, आपला झाबरू असता तर एक नंबर काम झालं असतं राजू.
हो ना, पण ते गावात नाही ना, ते तिकडे केस चालू आहे त्याची कोणती तरी. त्याला पाय ना, फोन करून पाय ना, येत असेल तर जमते मग.
लावा ना, तुम्हीच लावून पा, तुम्ही लावा, काय म्हणते ते पा.
येणार नाही वाटेल का ते, पण पाहतो ना फोन लावून काय म्हणते ते.
लाईन पाटील काय म्हणते बा. हॅलो, बोला पाटील, काय म्हणता?
काय राजू डिटेक्टिव्ह साहेब, हा, आमच्या गाववाल्याची काही आठवण येते का नाही तुम्हाला?
काय बोलता महेश भाऊ, काय राजू, गाववाल्याला विसरते का कोणतरी? हे राजू, एक केस आहे ना, हे केस निपटून येतो म्हटलं, कारण आता भानूचं लग्न आहे, भानूच्या लग्नाला आलं की मग परत इकडे येता येत नाही ना, म्हणून ते लग्नाच्या आधी म्हटलं पटकन हे केस निपटून टाकतो.
हो, लग्नाला तर येसालच तुम्ही, पण आता गावात काय चालू आहे काय माहित आहे का नाही म्हटलं?
आता काय नवीन घडलं म्हणा आपल्या गावात? हं? ही चुकाट्यावाल्याचं असेल काहीतरी, दुसरं काय असणार आहे? माहित नाही हो महेश भाऊ, काय झालं?
अरे राजा झाबरू, अबे भूत आले ना आपल्या गावात, आपल्या गावात भूत आले तर चोऱ्या होऊ राहिल्या.
काय राजू पाटील, तुम्ही भूतावर विश्वास ठेवता का? हा, भूतन गीतं काही असते तरी का?
तसं नाही, आम्हाला बी माहित आहे काहीतरी कोणाचा तरी हात आहे याच्यात, कारण की चोऱ्या होऊ राहिल्या ना, ते चोराचाच हात आहे. पण म्हणून तर त्याला पकडाच आहे ना, म्हणून तर म्हटलं तुमची आठवण आली आम्हाला.
काय राजू पाटील, आता ही आम्ही माई केस आता निपटत आली हो. आता उद्या लागते बहुतेक निकाल तिचा. उद्या ती केस निपटते. उद्या निपटली की मग येतो मी तिकडं. सध्याचं पहा तुम्ही, सध्याचं काय होते ते पहा, तुमच्या हिशोबाने करा तुम्ही. मग मी आलो की पाहू मग आपण, नाही जमलं तर. बरोबर आहे झाबरू, मला माहितच होतं तू तिकडे मोठ्या मोठ्या केसच्या मागे लागला ना तिकडं. हा, इकडे गावातली हे छोटी मोठी केस घेत का तू? मारुती आहे वाटते तिथंच उभा. अरे नाही हो मारुतराव, गावापेक्षा काही मोठं असते का? हा, येतो ना राजू. मला वाटलं बोललं आता हे कसं आहे, भानूच्या लग्नाला आलं की आलं, हे केस निपटली की म्हणून होय ना. आणखी मग जा जा ये ये करायला परवडत नाही.
काय हरकत नाही रे झाबरू, हे मारुती मजाक करू राहिला तू. काय टेन्शन नाही, तू ये, ते केस निपटून ये. ये मग, मग परत जायचं काम नाही. ये मग, काय टेन्शन नाही. तोपर्यंत पाहतो आम्ही, आज रात्री पाहतो काय होते ते. मग पाहतो ते येतोच म्हणतो ना आता उद्या परवा तू. बरं ठीक आहे, ठेवू का मग?
हो ठीक आहे, ठेवा ठेवा. मग येतोच मग मी उद्या परवा येतो.
मारुती, झाबरू येते उद्या परवा, काय टेन्शन नाही. पण आता आज आपल्याला निपटावं लागते, आज संध्याकाळी हा आपल्याला.
काय हरकत नाही ना, झाबरू याच्या आधी आपण या चोराला पकडू ना.
ठीक आहे मग, भेटू संध्याकाळी.
काय राजा काशा, 2-3 दिवस झाले दिसूच नाही राहिला तू, काय कुठे जात असता रे? रात्रीचं जागा लागते त्याच्या, दिवसाचं बाहेरच नाही निघत ना म्हणा मी, मग कस काय दिसेल रे? घरीच असतो बा बबन भाऊ, काय करता, दुपारचं एवढं फिरत बसायला पडत नाही. हे पहा ना, दुपारची ऊन तपते, मग हवा सुटते आणि वातावरण कसं उरायला पहा ना. घरीच असतं काय? मग चाल ना, चालशील तर. आज खत भरायला जा लागते, मग चालशील तर चाल. खत भरायला जायला पडते का? दिवसभर मरमर काम करा, हा, सगळे अंगावर घागरा घागरा होते, हा, तरी रोज किती पडते ते 400 न 500. त्यापेक्षा हे बरं आहे ना आपलं. नाही हो बबन भाऊ, काय खत भरायला नाही येत बा, ते माझी तब्येतच नाही बराबर, 2-3 दिवस झाले. काय राजा, एवढा दणकट दिसू राहिला आणि काय झालं तुझ्या तब्येतीले? चाल ना मग, चालशील तर. येते तिले का कामासाठी मरमर करत जाय तू, आता काऊन कामाला येत नाही? नाही म्हटलं ना बबन भाऊ, तब्येत नाही ना माई बराबर, काऊन जबरदस्ती करता? हा, या काशाला काय झालं? हा, मी कामाचं विचारू राहिलो ना आणि एवढा लगे भडकते. तरी तर काम आहे का, काम आहे का विचारत जाय. बरं ठीक आहे बा, नाही यायचं नको येऊ. मी म्हटलं येशील बा म्हणून मी विचारलं तुले, त्यात काय मोठे, जाऊ दे. जाऊ दे, या काशाच्या मागं लागायला पडत नाही. हे त्या शिवल्याच्या सोबत राहून राहून याचे तालतंत्र काही जागेवर राहत नाही. बरं येतो बा काशनाथ मी. गेले वाटते बबन भाऊ. चला शिवलाल भाऊला भेटून घ्या आता. आणि रात्रीचं काय प्लॅनिंग आहे काय नाही सगळं सांगतील मग ते.
शांताराम भाऊ, सांगितलं का याले? सगळं समजावून सांगितलं का? हो, सांगितलं त्याले. मारुती, आलं ना तुमच्या लक्षात काय करायचं काय नाही ते तुम्हाला? हा.
हो, काय हरकत नाही, आमच्या सोबत ये, आम्ही दोघं बरोबर करतो. आज रात्रीतून त्याचा पर्दाफाश करायचा म्हणजे करायचा.
पाटील, ते इचू वाट्यावाल्याला काही खबर नाही लागली ना आपल्या प्लॅनची?
नाही हो शांताराम काका, कोणालाच याची खबर नाही. आता आपण चौघं आणि ते काल आता ते देवलाल भाऊ, झुमऱ्या गिमऱ्या होतात ते. आता झुमऱ्यांना नाही सांगितलं पाहिजे फक्त.
नाही, त्या झुमऱ्याचं काही टेन्शन नाही. झुमऱ्याला मी कालच सांगितलं बरोबर समजावून. म्हटलं त्याला सांगितलं मी पहिलेच, तू म्हटलं इकडली बातमी तिकडे करण्यात तू एक नंबर आहे, पण म्हटलं हे जर तो बातमी इकडे तिकडे केली आणि चोर जर सापडला नाही तर ते टायर जे चोरी गेला हे तुझेच नाव घालते म्हटलं पाटील. पाटलाले म्हटलं तोवर पूर्ण शक आहे, कारण कसं आहे माहिती आहे का, ट्रॅक्टरचं सगळं तो ताब्यात असते आणि चोर जर दुसरा सापडला नाही तर मग पाटील तो ऐकून वसूल करून घेतल्याशिवाय राहत नाही. मी असं म्हटल्याबरोबर त्यानं लगेच लेकराची शपथ घातली ना, म्हणून मी आता कोणाला सांगत नाही म्हणे.
झालं तर मग आपल्या प्लॅनची आता कोणालाच खबर लागत नाही. आज रात्रीतून पर्दाफाश होणार म्हणजे हाय.
ठीक आहे मग, मिशन भूताचा पर्दाफाश सुरू. थांबा थांबा मंडळी, तुम्ही कुठे जाऊ नका, व्हिडिओ आणखी संपला नाही. आता तर भूताचा पर्दाफाश करायचा आहे आपल्याला. रात्रीचे या मिशनवर लायने पाटील आणि मारुती हे दोघंच जाणार आहे, त्यामुळे त्यांना तुमच्या सपोर्टची आवश्यकता पडू शकते. म्हणून त्यांना सपोर्ट करण्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्यांना सपोर्ट मिळेल आणि ते भूताचा पर्दाफाश करतील. चला बघा मग आता काय होते ते पुढे. मारुती, आता सगळ्याचा सपोर्ट भेटला तुम्हाला, आता रात्रीतून पर्दाफाश झाला पाहिजे म्हणजे झाला पाहिजे. लागा आता तुम्ही कामाले.
पाटील, आता एक काम करा तुम्ही, तुम्ही इकडल्या या गल्लीतून राऊंड मारत मारत या, मी इकडल्या साईडने जातो. हां, तुम्हाला जर काही वाटलंच तर मला फोन करा, मोबाईल चालू ठेवा बरं. एक महत्वाचं म्हणजे शक्यतो आपण कोणाला दिसलो नाही पाहिजे, आणि बाय चान्स दिसलो बी तर मग त्याला असं वाटलं पाहिजे बा कुठेतरी आपण कामावून आलो, असं आलो, अशा टाईप असं भासवायचं त्याले.
बरं, काय हरकत नाही ना, मोबाईल तर माझ्या चालूच आहे, काय टेन्शन नाही. काय वाटलं बी मले तर मी लगेच फोन करतो तुले.
बरं ठीक आहे, या मग तुम्ही इकडून, मी जातो इकडल्या साईडने. अरे लहान अंधार आहे या सामटीत, हां, कोणी जवळ येईपर्यंत माहित नाही पडत ना. एखादा कोणी जवळून गेलं जरी तरी त्याचा चेहरा ओळखू येणार नाही. बाप्पा, इकडे तर कोणी कुत्रे नाही दिसू राहिलं.
हॅलो मारुती, काही दिसलं का रे कोणी?
नाही हो पाटील, सध्या तर काय कोणी कुत्रे नाही दिसू राहिले इकडं. पण कसं आहे माहिती आहे का, आता 12:30च वाजले, ते बहुतेक 1 ते 3च्या दरम्यान येतील. त्याला माहित आहे 1 ते 3च्या दरम्यान सगळेजण सामसूम राहते, तर कोणी बाहेर येत नाही.
बरं मग काय वाटलं तर लगेच फोन लावजा बरं मला.
काय हरकत नाही ना, तुम्ही जा तिकडून, मी येतो आता इकडून, हे गल्लीतून इकडून इकडून पाहत पाहत येतो.
अशा 1 वाजून गेला. आता झालं गाव सामसूम आपलं. चल, आता आपल्याला आपल्या कामाला सुरुवात करायला लागेल. बाटला गिटला आणल्या ना तो सोबत?
हो, सगळ्या तयारीनं चाललो मी. चला मग लवकर.
अरे मारुती, कोणीच तर नाही दिसत रे. बहुतेक मला वाटतं त्यानं कॅन्सल केलं असेल आता. कोणत्या ठिकाणी चोरी केली, आता बस झालं असेल त्याले.
नाही ना लहाने पाटील, चोराचं कधी पोट भरते का? ते तुम्हाला सांगतो ना, चोराची हाव कधी सुटत नाही. तुम्हाला सांगतो ना, त्याला आदत लागलेली आहे. ते आज आल्याशिवाय राहत नाही, येते आज बी.
ना, आपण बरेच वेळचं काही कोणी दिसून नाही राहिलं. मारुती, ते बघ, तिकडे बघ.
पाटील, चला त्याच्या मागं. पाटील, ते बघ, ते बघ, आपल्याला पाहून पाय जोरात जोरात चालला. चला चला.
बापा रे, भूत भूत!
बापरे, कंबळ मोडलं रे बाबा त्यानं, लात मारली लय जोरात.
मारुती, बरं झालं का तुम्ही आणले का? अबे का ते भूत गेला ना का इकडं भूत? ते का म्हणलं जोरात लात मारली त्यानं, गेला इकडं.
पाव लहाने पाटील, कशा काय म्हणते बा, भूत तिकडे गेला म्हणते. हा, आता आपण त्याच्या मागच आलो ना, आता आता गायब झाला का इकडं?
हो ना मारुती, आता गेला बा इकडं, मले लात मारली, इकडे गेला.
काही चिवत्या बनवू नका तुम्ही कोणाले. हा, आम्हाला माहित झालं आता भूत कोण आहे आणि काय आहे ते. हा, तुम्हीच भूत आहे ना? तुम्हीच आहे का नाही भूत?
नाही, नाही हो, नाही हो, मी कायले भूत आहो? हो, मी नाही ना.
तुम्ही जर भूत नाही तर मग एवढ्या रात्रीचे काय करू राहिले? कुठे फिरू राहिले तुम्ही, सांगा मला.
आता हे आपल्याला भूत समजू राहिले. हा, आता खरं सांगता येत नाही कासाठी आपण फिरू राहिलो ते इकडं. हा, खरं खरं सांगितलं तर तिकूनही फसतो. अरे मारुती, खरंच का भूत का आता गेला का इकडं? इकडे गेला आणि तुम्ही पाहिलं नाही का? तुम्ही जा लागत होते त्याच्या मागं.
ते काय नाही, तुम्ही एवढ्या रात्रीचे काय करू राहिले ते सांगा पहिले मला. एवढ्या रात्रीचे इकडं काय करू राहिले? हा, नाही तर चला सरपंचाजवळ चला, तिथे जाऊन सांगा, चला.
खरं खरं सांगून द्या लागतं वाटतं बा आता, काही त्याशिवाय इलाज नाही. मारुती, खरं खरं सांगतो, मी ते भूत नो बा, भूत नो मी. पण आम्ही कसं माहिती का, शिवलाल भाऊ आणि मी, आम्ही दोघं मिळून पेट्रोल चोरू राहिलो.
दोघं आहे तुम्ही नाही याच्यात? हा, शिवलाल भाऊ ते कुठे आहे? ते कुठे आहे?
तिकडे त्या मंदिराजवळच्या गाडीजवळ आहे म्हणे.
चला चला बरं, चला दाखवा कुठे आहे ते. शिवलाल भाऊ, रिकामी बॉटल पाहिजे का एखादी?
याला कशाला पकडलं वाटते ना. आता झाला सगळा भांडाफोड.
काय करू राहिले? कोणाच्या गाडीतलं पेट्रोल काढता?
पेट्रोल? हट बे, पेट्रोल गिट्रोल काय काढू राहिलो? हे बॉटल पडली होती इथं म्हणून मी उचलली.
सांगा, याले म्हणते बा चोराच्या उलटा बोंबा. फायदा रंगे हात पकडलं ना, हे का पुरावा आहे ना इथं सोबत. हा, तरी म्हणते हे खालची बॉटल उचलली म्हणते. हा, एवढे 1 वाजता कुठचे बॉटल उचलायला आले ते? हा शिवलाल भाऊ, काय सांगू नका तुम्ही, आम्हाला सगळं माहित पडलेलं आहे. हा, बॉटल उचलायला आले का तुम्ही एवढ्या रात्रीचे? हा, चला चला आता तिथं सरपंच इथं चला, तिथं सांगा काय सांगायचं ते.
सत्यानाशच झाला सगळा. जा लागते वाटते आता 2-3 महिन्यासाठी जेलात.
चला पाटील, घ्या येले सगळ्याला घ्या, तिकडे चला, सरपंच काय म्हणते आता पाहू. चला बा मंडळी, आता हे पेट्रोल चोरणाऱ्या चोराला तर पकडलं आम्ही, चोरही सापडला आणि भूताचा पाठलाग करता करता आम्ही या काशीनाथ भाऊले पकडलं. हा, पण आता त्याचं म्हणणं असं आलं की बा मी भूत नो, भूता भूत मी नो. आता पाहू आता उद्या तिथं गेल्यावर काय होते ते. हा, सरपंचाच्या समोर हे बरोबर खरखरी कबुली देते का कोण होय भूत काय, आता ते समजेल उद्याच्या याच्यात. आता कोणकोणतं सामान याने चोरलं, काय चोरलं, ते सगळी आता कबुली उद्या होणार आहे. पाहू आता, त्यासाठी तुम्ही उद्याचा एपिसोड पाहायला विसरू नका. आज खरोखर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे हे चोर आपल्या हाती लागलेले आहे. तुमचा सपोर्ट आपल्याला मिळालेला आहे. तुमचा असाच सपोर्ट कायम मिळत राहील अशीच आशा करतो. कालच्या व्हिडिओला कमेंट करणारे श्रीकांत भाऊ वाघ, काटा कोंडाळा, कृष्णा भाऊ नेमाने, संतोष भाऊ मोडक, मोडक पिंपरी, गौरव भाऊ ठाकरे, दीपेश भाऊ पटाडे, ओमप्रकाश भाऊ चौरागडे, कुणाल भाऊ मोडक, राजेश भाऊ सुर्वे, त्यानंतर प्रभाकर भाऊ तासकर, सुमित भाऊ पवार, त्यानंतर अनिल भाऊ, शरद भाऊ, उमेश भाऊ आणि यवतमाळ जिल्ह्यातून विजय भाऊ, या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर तुमच्या सगळ्याचे खूप खूप धन्यवाद. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा की कसा वाटला ते. चला, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.